नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये अ, एक छोटीशी अपडेट आहे, परंतु आपल्या खूप कामाची आहे. तर यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी एक घोषणा केलेली आहे. प्रशासकीय अधिकाऱ्यांसोबत झालेल्या मीटिंगमध्ये त्यांनी यावर भाष्य केलेलं आहे की येणाऱ्या काही महिन्यांमध्ये, एका येणाऱ्या काही दिवसांमध्ये अ, या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये दीड लाख कर्मचाऱ्यांची भरती या ठिकाणी करण्यात येणार आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि नेमकी ही भरती अ, कोणत्या क्षेत्रामध्ये असेल हे त्यांनी क्लिअर केलेलं नसलं तरी अ, एक क्वालिफिकेशन म्हणून आपल्याला एक बारावी आणि ग्रॅज्युएशन या ठिकाणी हे दोन क्वालिफिकेशन आपले पूर्ण असले पाहिजे. त्याचबरोबर अ, जे काही टेक्निकल नॉलेज आहे तर ते नेमकं कोणते टेक्निकल नॉलेज लागतं, कोणत्या परीक्षेसाठी कोणतं टेक्निकल नॉलेज आहे, किंवा मग आरोग्य आरोग्य भरती जर निघाली तर त्या ठिकाणी ते काय मागतील, किंवा मग कनिष्ठ लिपिक असेल, वरिष्ठ लिपी लिपिक असेल, तंत्रज्ञ असेल तर यासाठी ते नेमकं काय शिक्षण मागतात, यासाठी आपण एक स्पेशल व्हिडिओ या ठिकाणी बनवणार आहोत. तर त्यासाठी चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन या ठिकाणी प्रेस करून ठेवा. काय सांगितलेलं आहे बघू आपण या नो अपडेटमध्ये. तर यांनी सांगितलेलं आहे तर तरुणांना तरुणांसाठी नोकरीची संधी उपलब्ध करण्याच्या दिशेने सरकारकडून पाऊल उचलले जात आहेत. त्या दृष्टीने योजना राबवण्यासाठी त्यांची रूपरेषा तयार केली आहे. राज्यात दीड लाख सरकारी नोकर भरतीचे देवेंद्र फडणवीस यांनी आदेश दिलेले आहेत. ओके, चांगली गोष्ट आहे. आणि या ठिकाणी पुन्हा काय सांगितलेलं आहे त्यांनी, तर या प्रशासकीय ओके राज्याच्या मुख्यमंत्रीपदाची सूत्रे हाती घेतल्यानंतर देवेंद्र फडणवीस पुन्हा ॲक्शन मोडमध्ये आलेले आहेत. त्यांनी प्रशासकीय अधिकाऱ्यासोबत एक महत्त्वाची बैठक पार पडली. त्यावेळी सरकारची पुढील दिशा कशी असेल याबाबत स्पष्टोक्ती दिली आहे. तरुणांसाठी नोकरीची संधी उपलब्ध करण्याच्या दिशेने सरकारकडून पाऊल उचलले जात आहेत. या दृष्टीने योजना राबवण्यासाठी त्यांनी रूपरेषा तयार केली आहे. राज्यात दीड लाख सरकार दीड लाख सरकारी नोकर भरतीचे देवेंद्र फडणवीस यांनी आदेश दिलेले आहेत. ओके, तर आपल्यासाठी आनंदाचा विषय असणार असणार आहे. आणि आता एक आपण व्हिडिओ बनवलेला आहे की विधानसभेमध्ये एक बेरोजगार मंत्री असायला पाहिजे. तो व्हिडिओ तुम्ही नसेल बघितला तर बघून घ्या. आणि आता अशा जर यांनी घोषणा केलेल्या आहेत आणि ह्या घोषणा सत्यात जोपर्यंत उतरत नाहीत तोपर्यंत या घोषणेचा पाठपुरवठा करण्यासाठी त्या विधानसभेमध्ये एक बेरोजगार मंत्री असला पाहिजे असं सुद्धा आपण म्हणू शकतो. आपण तो व्हिडिओ काल अपलोड केलेला आहे, परंतु आज ही अपडेट आलेली आहे. आणि अशा अपडेट आल्यानंतर या योजनेची पाठपुरवठा करण्यासाठी त्या ठिकाणी कोणी संबंधित व्यक्ती आपल्याकडे असायला पाहिजे. त्यासाठी बेरोजगार मंत्र्याची निवड या मंत्रिमंडळामध्ये करण्यात यावी अशी आपली या ठिकाणी मागणी असणार आहे. तर यामध्ये बघा पुढे काय सांगितलेलं आहे त्यांनी, तो व्हिडिओ तुम्ही बघून घ्या, नसेल बघितला तर पूर्ण व्हिडिओ बघा, त्यामध्ये खूप साऱ्या गोष्टी तुमच्या कामाच्या असणार आहेत. तर यामध्ये ओके अधिकाऱ्यांना दिले आहेत. त्यामुळे राज्यातील तरुणांसाठी लवकरच बंपर भरती निघणार असल्याचेही बोलले जात आहेत. नेमकं काय म्हणाले फडणवीस साहेब, तर यामध्ये बघा, आधीच्या सरकारी कर्मचाऱ्यांची भरती प्रक्रिया पूर्ण करा, नंतर नवीन भरती प्रक्रिया पूर्ण करण्यास सुरुवात करा. तसेच नवीन भरती आणि विद्यमान कर्मचाऱ्यांचा डोमेन ज्ञान व तंत्रज्ञान अवलंबन यावर लक्ष केंद्रित करणारे सर्वसमावेशक प्रशिक्षण मॉडेल विकसित करा, असे देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेले आहे. आता नेमक्या ह्या ज्या जागा आहेत, दीड लाख जागा एकदम काढणार आहेत का, तर एकदम काढणं शक्य नाही आहे, परंतु वेगवेगळ्या क्षेत्रामधल्या जागा निघतील तर त्या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काय क्वालिफिकेशन लागतं याचा एक स्पेशल व्हिडिओ आपण बनवणार आहोत. तर त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन प्रेस करून ठेवा. ओके, धन्यवाद, thank you.